अतिशय सिरियस विषय आहे. एक इथं आदरणीय चंद्रकांत दादा पण उपस्थित आहेत. विषय असा आहे दादा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ याच्या उपकुलसचिव डॉक्टर हेमलता ठाकरे यांनी एक सुसाईड नोट यांची समोर आलेली आहे आणि त्यांनी त्यांच्या आई भावाला ही सुसाईड नोट लिहिलेली आहे. तुम्ही मला सर्व माफ कराल, माझ्याकडे त्या सुसाईड नोटची प्रत आहे, ते ओरिजिनल पत्र आहे. सभापती महोदय,
त्याच्यानंतर पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन
या उपकुलसचिव आहेत आणि यांनी झोपेच्या गोळ्या सेवन करून आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे
होईल नाही दिले नाही, हे झालं ना पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन नंतर हे घेऊ आपण.
आणि त्यांनी या सुसाईड नोटमध्ये
मी सांगितलं कारण ते काय दोन दोन एक एक मिनिटाचं
विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी व कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर यांच्यावर मानसिक छळ केल्याचा थेट आरोप केलेला आहे. सभापती महोदय, त्यांनी वरिष्ठांकडे तक्रार केली, पोलिसांना तक्रार केली, परंतु कुठेही त्यांना याची दाद मिळालेली नाही. आणि म्हणून जर एखाद्या उपकुलसचिव एका एवढ्या मोठ्या विद्यापीठाच्या त्यांना अशा पद्धतीनं त्यांचा अशा पद्धतीनं छळ होत असेल, कारण आपण सातत्यानं रोज वेगवेगळ्या छळाच्या घटना समोर येत आहेत.
ते नंतर विचारू आपण, नंतर घेऊ. ते सांगितलं मी त्यांना,
आणि ही सुसाईड नोट जर बघितली, 2 पानाची आहे, मी वाचून नाही दाखवत पण मी सभापतींकडे ती देतो.
रेग्युलर मी सांगितलं रेग्युलर कामकाज
अतिशय सिरियस सुसाईड नोट आहे दादा याच्यामध्ये, की त्यांनी ज्या पद्धतीनं या कुलगुरूवर आणि कुलसचिवावर ज्या पद्धतीनं आरोप केलेले आहे, आईला आणि भावाला उद्देशून त्यांनी ही सुसाईड नोट लिहिलेली होती.
सकाळचं नाही घ्यायचं, लक्ष त्यांनी लक्ष झालं की मग औचित्य ठरलं की मग विचारा काय गेलं घ्यायचं की सकाळी
सांगण्याचा मुद्दा हा की महिला अशा पद्धतीनं काम करत असताना किती पद्धतीनं सुरक्षित आहेत. छोट्या छोट्या ऑफिसमधल्या सोडा, मोठ्या विद्यापीठातल्या उपकुलसचिव दर्जाच्या जर महिलेला अशा पद्धतीनं आत्महत्येस प्रवृत्त होत असेल तर मला असं वाटतं आपल्याला ही काही शोभनीय बाब नाही, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात.
सांगितलं, विचार चांगलं आहे सगळ्यांना चान्स देतो.
आणि म्हणून मी मुद्दाम आपल्याला ही 289ची सूचना दिलेली आहे, कारण लागोपाठ अशा घटना घडत असताना जर अशा पद्धतीनं एवढ्या मोठ्या अधिकारी, महिला अधिकारी आत्महत्या करण्याचा विचार करतात वरिष्ठांच्या जाचाला कंटाळून. आता मी काही कुलगुरू कुलसचिव यांच्यावर कारवाईची काय पद्धती आहे मला ज्ञात नाही, परंतु उपकुलसचिव दर्जाच्या अधिकारी अशा पद्धतीनं सुसाईड नोट लिहिते, दादा आपल्याकडे आली असेल नाही तर मी सभापतींकडे देतो ती.
मला असं वाटतं याच्यावर चर्चेची आवश्यक आहे. कशा पद्धतीनं महिला सुरक्षित आहेत का एवढ्या उच्च दर्जाच्या पदावर काम करणाऱ्या सुद्धा. आणि म्हणून आजच्या घडीला ज्या पद्धतीनं ही स्थिती निर्माण झाली महिलांमध्ये असुरक्षिततेची आणि वरिष्ठांना जाच करण्याची आणि बिनधास्त राहण्याची अशा अनेक घटना आहेत. आणि म्हणून आज ही घटना, कालचं पत्र आहे, 9 तारखेचं पत्र आहे हे या ठाकरेताईंचं. मला असं वाटतं याच्यावर चर्चा जर झाली असती तर खऱ्या अर्थानं या विषयावर सगळ्या सांगोपांग मला असं वाटतं विचार बाहेर आला असता आणि याच्यातून कशा पद्धतीनं याच्यावर उपाययोजना करायची याचं निश्चित सदस्यांनी सुचवलं असतं, परंतु आपण नाकारलेली आहे. परंतु इथं दादा आहे, दादा निश्चित संवेदनशील मंत्री आहेत. अशा विषयाचा निश्चित ते कोणत्याही मुलाहिजा न करता निश्चित विचार करतील आणि योग्य व्यक्तीवर कारवाई करतील अशा प्रकारची अपेक्षा मी करतो आणि आपण या संदर्भात सरकारला निर्देश द्यावे अशी मी आपल्याला विनंती करतो.